प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात कसा करायचा ते बघणार आहोत. नारळी भात हा गोड पण केला जातो आणि तिखट पण केला जातो, पण शक्यतो सगळेच गोडच भात करतात. यामध्ये गूळ आणि नारळाचा वापर केला जातो. बऱ्याचदा असं होतं की नारळी भात हा खूप चिकट होतो किंवा मोकळा सळसळीत होत नाही. तर आज मी तुम्हाला परफेक्ट असं प्रमाण व सविस्तर कृती सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नारळी भात जर तुम्हाला मोकळा सुटसुटीत करायचा असेल तर त्यासाठी घरातील कोणताही जुना तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे. इथे आपण 1 कप वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम बासमती तांदूळ घेतला आहे आणि जुना तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही रोजच्या वापरातील जुना तांदूळ घेतला तरीही चालेल. आता तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 वेळा तांदूळ धुवून घ्या. तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालून याला 20 ते 30 मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. अर्धा तास झाला आहे. आता मी गाळणीमध्ये सर्व पाणी निथळून घेतलं आहे. एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये 2 चम्मच तूप घालून घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहे. 1 इंची दालचिनी, 3 लवंग, 2 हिरव्या वेलची फोडून घातल्या आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी करायचा आहे. हा भात गोड असला तरीही गोडसर चवीचे खडे मसाले घातले जातात, जसे की दालचिनी, लवंग आणि हिरवी वेलची. हे खडे मसाले आपण थोडेसे परतून घेतलेत. आता यामध्ये हा तांदूळ घालायचा आहे आणि याला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपण हलक्या हाताने 2 मिनिट परतून घेतला आहे. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. आपण 1 कप तांदूळ घेतला तर त्याच कपाने तांदूळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. 2 कप पाणी गरमच घाला, थंड पाणी घालू नका. याला हलक्या हाताने फिरवून घेऊ. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, चमचाभर लिंबाचा रस, त्यामुळे भात मोकळा होतो, त्याला छान सुगंधही येतो आणि पांढरा शुभ्र होतो पण. याला हलक्या हाताने फिरवून घ्यायचं. आता गॅस मोठा करून याला छान उकळी काढून घेऊ. तर याला बघा चांगली उकळी आली आहे. उकळी आली की फिरवून घेऊ. आता आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. याच्यावर झाकण न ठेवता त्यातलं पाणी थोडंसं आटवून घेऊ. बरोबर 2 ते 3 मिनिट मोठ्या गॅसवर झाकण न ठेवता ठेवलं होतं. आणि आता हे बघा, याच्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. फक्त अगदी थोडंसं पाणी यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. यावेळी गॅस कमी करायचा आणि त्याच्यावर झाकून याला संपूर्ण पाणी आटेपर्यंत किंवा 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर वाफ काढायची आहे. 2 ते 3 मिनिट झालेली आहे. झाकण काढून बघू. आपला भात छान शिजलेला आहे आणि हे बघा छान मोकळा मोकळा झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. याच्यातली वाफ अशी मोकळी करून घ्यायची आहे. असंच याला झाकून ठेवायचं नाही आहे. याच्यातली जेवढी शक्य होईल तेवढी वाफ हलक्या हाताने काढून घ्यायची आहे आणि याला असंच न झाकता ठेवून द्यायचं आहे. भात तयार झाला. आता नारळ आणि गुळाचं मिश्रण करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतले आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरीही चालेल. तूप गरम झालं की ड्रायफ्रूट्स घालायचे आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे एखाद मिनिट. त्यानंतर गूळ घालायचा आहे. इथे मी 0.75 कप गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि हा गूळ आपल्याला थोडासा विरघळून घ्यायचा आहे. पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त गूळ आपला विरघळला पाहिजे. तर गूळ आपला विरघळलेला आहे अगदी मिनिटभरातच. आता यामध्ये घालायचा आहे 1 कप नारळाचा चव. जेवढा तांदूळ घेतला तेवढाच आपल्याला नारळाचा चव घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आणि याला 2-3 मिनिट गुळासोबत परतून घेऊ. तर 2 ते 3 मिनिट नारळ आणि गूळ चांगला परतून घेतला आहे. आपलं हे नारळ आणि गुळाचं प्रमाण तयार झालं आहे.
त्यानंतर आपण खोबऱ्याचे काप टाकून घेऊ. मला खूप आवडतात, दाताखाली आले की खूप छान वाटते म्हणून मी घालत आहे.
गॅस बंद करायचा आहे. आता आपण हा भाताचा पॅन गॅसवर चढवला आहे. गॅस मी अजून चालू केलेला नाही. यामध्ये आपल्याला नारळ आणि गुळाचं मिश्रण घालायचं आहे आणि हलक्या हाताने भातामध्ये हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. मिश्रण मिक्स करत असताना गॅस बंदच ठेवला आहे. तर आपण याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. एकदम हलक्या हाताने मिसळलं आहे, त्यामुळे भाताची शीतं अजिबात तुटलेली नाही आहे. आता या मिश्रणामध्ये भाताला हलकासा ओलावा आला आहे. गॅस मी परत ऑन केला आहे. आता याच्यावर झाकण झाकून मंद आचेवर 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊ. तर 2 ते 3 मिनिट मस्त वाफ बसली आहे आणि हे बघा आपला नारळी भात तयार झाला आहे. असा चिकट झालेला नाही, छान मोकळा मोकळा झालेला आहे. गॅस बंद करून घेऊ. तर तयार झाला नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. गरमागरम सर्व करूया. तर मस्त नारळी भात तयार झालेला आहे. चिकट आणि लगदा होत नाही, कारण आपण व्यवस्थित प्रमाण घेतलं आहे आणि इथं सांगितलेली पद्धत वापरली तर भात अगदी व्यवस्थित शिजेल आणि मोकळा होईल. तर तुम्ही पण ही पारंपरिक रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.